नमस्कार, मी ऋषिकेश आणि आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ Maval. महायुतीकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे यांच्यात प्रमुख लढत असलेल्या या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून माधवी जोशी यांना उमेदवारी देण्यात आली. दोन हजार नऊ साली निर्मिती झालेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात रायगड आणि पुणे जिल्ह्यातील प्रत्येकी तीन विधानसभा मतदारसंघ येतात. सद्यस्थितीत या सर्वच विधानसभा महायुतीकडे आहेत, ज्यापैकी पनवेल चिंचवड भाजपकडं, Maval पिंपरी राष्ट्रवादीकडं, कर्जत शिवसेना शिंदे गटाकडं तर उरणच्या अपक्ष आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे. आजपर्यंत झालेल्या तीनही निवडणुकांमध्ये इथं शिवसेनेनं वर्चस्व राखले, त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याकडेच राहावा यासाठी शिवसेनेच्या दोन्ही गटात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. लोकसंख्येच्या दृष्टीनं विस्तीर्ण असणाऱ्या या मतदारसंघात पनवेल आणि चिंचवडमध्ये प्रत्येकी साडेपाच लाखाच्या आसपास मतदान आहे. या दोन्ही मतदारसंघातून आजच्या घडीला श्रीरंग बारणेंना बढत मिळताना दिसते, तर पिंपरी, उरण आणि कर्जत हे मतदारसंघ संजोग वाघेरे यांच्यासाठी प्लस दिसत आहेत. महायुतीकडून लोकसभेसाठी इच्छुक असणारे सुनील अण्णा शेळके आणि संजोग वाघेरेंचे जवळचे नातेवाईक असलेले बापू भेगडे वरिष्ठांनी नाराजी दूर केल्यानंतर महायुतीच्या प्रचारात सक्रिय झाले असले तरी त्यांचे पत्ते अजून पूर्णपणे ओपन झालेले नाही. मावळमधील प्रचार हा थेट जनतेपर्यंत कमी आणि कार्यकर्ते आणि स्थानिक नेत्यांचे कनेक्ट जोडून जास्त चाललेला दिसतोय. त्यामुळं मावळमधून कोण लीड घेणार हे अजूनही स्पष्ट होत नाही. पनवेल आणि चिंचवडमधून महायुतीला मिळणारं लीड महाविकास आघाडीला तोडता येईल असं चित्र आत्ता तरी दिसत नाही. आजची स्थिती बघता महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे ही निवडणूक साधारण सत्तर ते ऐंशी हजारांच्या मार्जिननं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.